मंडळी, सध्या सर्वच प्रमुख वाहिन्यांवर नवनवीन मालिकांची रेलचेल पाहायला मिळते. अशातच झी मराठीवर सुद्धा काही नवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येत आहेत. यामध्ये प्रमुख मालिका आहे ती म्हणजे लक्ष्मी निवास. तर या नव्या कोऱ्या मालिकेमध्ये प्रसिद्ध मराठी अभिनेत्री हर्षदा खानविलकर आणि तुषार दळवी हे दोन कलाकार प्रमुख भूमिकेत झळकणार आहेत. यासोबत तुझ्यात जीव रंगला या मालिकेतून घराघरात लोकप्रिय झालेली अक्षया देवधर ही सुद्धा या मालिकेत प्रमुख भूमिका साकारताना दिसणार आहे. यासोबतच स्टार प्रवाहवरील मन धागा धागा जोडते नवा या मालिकेतून घराघरात लोकप्रिय झालेली दिव्या पुगावकर ही सुद्धा या मालिकेत प्रमुख भूमिका साकारणार आहेत. यासोबत भली मोठी स्टारकास्टसुद्धा या मालिकेत दिसणार आहे. आता ही मालिका डिसेंबर महिन्याच्या 23 तारखेपासून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे आणि ही मालिका रोज रात्री 8 वाजता झी मराठीच्या प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. त्यामुळे सध्या झी मराठीवर रात्री 8 वाजता चालू असलेली तुला शिकवीन चांगलाच धडा ही मालिका बंद होणार की या मालिकेच्या वेळेत बदल होणार हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. सध्या या मालिकेचं कथानक पाहता ही मालिका बंद होणार नाही असंच सध्या तरी कळतंय. तर काय वाटतं तुम्हाला, तुला शिकवीन चांगलाच धडा ही मालिका बंद व्हावी की या मालिकेच्या वेळेत बदल व्हावा हे सुद्धा कमेंट्स करून नक्की सांगा. यासोबतच जर तुला शिकवीन चांगलाच धडा ही मालिका बंद होत नसेल तर झी मराठीवरील कोणत्या मालिकेने निरोप घ्यावा हे सुद्धा कमेंट्स करायला विसरू नका. यासोबतच लक्ष्मी निवास या मालिकेबद्दल तुम्हाला काय सांगायचं आणि तुम्ही किती उत्सुक आहात हे सुद्धा कमेंट्स करायला विसरू नका. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.